तालुक्यातील माळेगाव येथे मंगळवार दिनांक 2 जानेवारी रोजी अयोध्यावरून आलेल्या आमंत्रित अक्षता कलश यात्रेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली व मोठ्या संख्येने रामभक्तांकडून माळेगाव परिसर राममय होऊन गेला होता. तरी या मिरवणुकीत वारकरी संप्रदाय व गावचे पदाधिकारी व तसेच रामभक्त व हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते व परिसरातील मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले. प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमा असलेला रथ, ढोल ताशांचा गजर, शंखाचे वादन, जय श्रीरामाचा जयघोष अशा आनंद आणि उत्साहपूर्ण राममय वातावरणात अयोध्येतील रामलल्ल्यांची मूर्ती असलेल्या मंदिराच्या गर्भगृहात पूजन करून आलेल्या अक्षताचे पूजन करीत तालुक्यातील माळेगाव येथे स्वागत करून भव्य मंगल कलश यात्रा काढण्यात आली. यावेळी महिला डोक्यावर अक्षता कलश घेऊन यात्रेत सहभागी झाल्या होत्या. यात्रेचे ठिकाठिकाणाहून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी ही मिरवणूक यशस्वीतेसाठी सुदर्शन सांगळे, किरण माऊली सांगळे, केशव सांगळे, रामदास किसन सांगळे, रतन जाधव, शुभम गीते, बाळू पाटील सांगळे, गोरख आव्हाड, शरद तात्या आव्हाड, महेंद्र सांगळे, सुदाम आढाव, काशीनाथ पाटील सांगळे, पोलीस पाटील संजय जाधव, महेंद्र सांगळे, शिक्षक रवी घुगे, खंडू सांगळे, लक्ष्मण सांगळे, भास्कर सांगळे, भीमा सांगळे, सर्व भजनी मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN news साठी ऋषिकेश घोलप.